नमस्कार, मी कृष्णा लाड आणि आपण पाहताय K News. परवा एका वर्तमानपत्रामध्ये एक बातमी आली होती. मुलानं बापाचा मोबाईल घेऊन सर्वांना परिचित असणारा ऑनलाईन गेम फ्री फायर खेळायला सुरुवात केली आणि या खेळामुळं बापाच्या जवळपास पाच लाख रुपयांवर सायबर चोरट्यांनी डल्ला मारला. ही घटना आहे राधानगरी तालुक्यातीलच एका गावामधील. पारंपरिक दूध व्यवसाय आणि शेतीवर गुजराण करीत या बापानं नवीन गोठा सुधारण्यासाठी, नवीन म्हशी घेण्यासाठी आणि कुटुंबाचा आर्थिक विकास करण्यासाठी पै पै जमा करत आपल्या बँक खात्यामध्ये जवळपास सात लाख रुपयांपर्यंत रक्कम जमा केली होती, ती साठवली होती. पण या स्वप्नाचा चक्काचूर करण्याचं काम या सायबर चोरट्यांनी केलंय. आजकाल मुलांना मोबाईल देणं ही सर्वमान्य गोष्ट बनली आहे. आता जो मी उल्लेख केला आहे तो तुम्ही स्पष्ट ऐकला नसेल तर मी पुन्हा एकदा सांगतो की सर्वसामान्य नव्हे तर ही गोष्ट सर्वमान्य बनली आहे. किंबहुना मुलांना मोबाईल घेतल्याशिवाय अभ्यास करता येत नाही, काम ऐकता येत नाही, असं काहीच एक चित्र समाजात सर्वत्र दिसतंय. आता ही जी घटना घडली आहे त्याविषयी थोडंसं सविस्तर बघूया. आताच्या मुलांना फ्री फायर म्हणजे अगदी जीव की प्राण अशी गेम आहे. ही गेम ऑनलाईनच खेळायला लागते आणि यामध्ये अनेक जण सहभागी असतात. त्यामुळं आपल्या मोबाईलचा ताबा न कळत आपल्या त्रयस्थ व्यक्तीकडे असतो. या गेममध्ये जसं जसं पुढे जायचं तसं तसं त्या ठिकाणी नवनवीन शस्त्रसामग्री खरेदी करावी लागते आणि मुलं ते करत राहतात. आणि जर का बँक खात्याला हा मोबाईल नंबर लिंक असेल तर मग आपोआपच त्याचे पैसे कमी होऊ लागतात. इतर वेळी जर ट्रान्झॅक्शन झालं तर त्यावेळी कमी झालेल्या पैशांचा मेसेज हा त्या मोबाईलवर येतो, पण अशा वेळी अशा ठिकाणी हे मेसेज त्या मोबाईलमध्ये येत नाहीत आणि त्यामुळं आपले पैसे कमी होत आहेत हे आपल्याला समजतच नाही. आणि सायबर चोरट्यांचं हेच मोठं शस्त्र आहे. आणि या ठिकाणी नेमका हाच प्रकार घडला आहे. मुलगा रोज खेळत राहिला, खेळत राहिला आणि पैसे उडत राहिले आणि बापाला काही समजलंच नाही. पण जेव्हा समजलं तेव्हा खूप उशीर झाला होता, कारण त्यावेळी जवळपास पाच लाख रुपयांना सायबर चोरट्यांनी चुना लावला होता. ही परिस्थिती समजल्यानंतर हातबल झालेल्या या बापानं बँक गाठली, पण झालेल्या ट्रान्झॅक्शनमुळं हातात काहीच राहिलं नव्हतं. मग तातडीने या बापाने सायबर सेलशी संपर्क साधून तक्रार नोंदवली. सायबर सेलकडून याविषयी कार्यवाही सुरू असली तरी देखील पैसे परत मिळण्याची शक्यता मात्र धूसर असल्याची माहिती समजते आहे. आता या हातबल झालेल्या बापाला स्वतःला सावरण्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. अशा प्रकारच्या फसवणुकीचं हे एकच उदाहरण आहे असं नाही आहे. आपल्या आजूबाजूला अशा अनेक घटना रोज घडत आहेत, पण ती रक्कम कमी जास्त असल्यामुळे याबाबत फारशी चर्चा होताना दिसत नाही आणि याच गोष्टीमुळे अशा प्रकारांमध्ये दिवसेंदिवस आणखीन वाढ होताना दिसते आहे. खरं तर हा जो चुकीचा प्रकार घडला आहे, ज्यांच्या बाबतीत घडला आहे त्या बापानं जगासमोर येऊन झालेलं नुकसान सांगायला हवंय, जेणेकरून त्यांच्यासारखेच अनेक बाप या गोष्टींमध्ये फसणार नाहीत आणि अनेक संसार उद्ध्वस्त होता होणार नाहीत. या सोशल मीडियामुळं जग आपल्या मुठीत आलंय, परंतु न कळत आपण कुणाच्या तरी मुठीत जातोय हे मात्र आपण विसरलोय. वाटमारी, चोरी, दरोडे, हिसकावून घेणं अशा प्रकारांमध्ये आता घट होताना दिसते, परंतु असा कोणताही त्रास न करून घेता थेट खात्यातून पैसे उकळण्याचा प्रकार मात्र रोज घडतायत.
अर्थात याला आपणा सर्वांच्या आगतिकता, अज्ञान आणि हव्यास हेच कारणीभूत आहे. या अगोदर आपण काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर हे मानवाचे शत्रू आहेत असं समजत होतो, पण अलीकडच्या काळात यांच्यासोबतच आणखीन तीन शत्रूंची वाढ झाली आहे आणि याचमुळं माणसाचं जीवन आणखीन त्रासदायक होते. ए पी के फाईल्स, बक्षिसाचे मेसेज आणि ओ टी पी सांगण्याचे प्रकार हेच ते तीन नवीन शत्रू आहेत. रोजच्या धावपळीच्या जीवनात या अशा प्रसंगांना प्रत्येकाला तोंड द्यावं लागते, त्यामुळे चूक करण्या अगोदर सावधानता बाळगणं हे महत्त्वाचं ठरणार आहे. जरी अनावधानानं अशा प्रसंगाला सामोरं जावं लागलं तरी पोलीस विभागाकडून सुरू करण्यात आलेल्या एकोणीसशे तीस या क्रमांकावर सायबर चोरीची तक्रार नोंदवा आणि शक्यतो मुलांच्या हातात मोबाईल देऊन मोबाईलशिवाय न राहण्याची त्यांची सवय मोडण्याचा प्रयत्न करा. आणि हो, जाता जाता एवढंच सांगावंसं वाटतंय की असं विकतचं शहाणपण घेण्यापेक्षा स्वतः सुज्ञ असणं कधीही चांगलं, नाही का? धन्यवाद.
अशाच नवीन अपडेट्स आणि आपल्या भागातील बातम्यांसाठी या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.